नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर गावरान कुक्कुटपालनात सर्वात जास्त फायदा कशात, अंडे विक्रीमध्ये की मग पिल्ले विक्रीमध्ये? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर गावरान कुक्कुटपालनात सर्वात जास्त फायदा कशात, अंडे विक्रीमध्ये की मग पिल्ले विक्रीमध्ये? हा तुमच्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. आज भारतवर्षातील सामान्य कुक्कुटपालक बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर गावरान कुक्कुटपालनात सर्वात जास्त फायदा कशात, अंडे विक्रीमध्ये की मग पिल्ले विक्रीमध्ये? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंकला या ठिकाणी शेअर करा. राहिलं असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर या ठिकाणी कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यवाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की गावरान कुक्कुटपालनात सर्वात जास्त फायदा कशात, अंडे विकण्यामध्ये का पिल्ले विकण्यामध्ये? या प्रश्नाचं सविस्तर उत्तर घ्यायचं आहे. तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी मित्रांनो आनंदाची वार्ता की आता चांद्यापासून बांध्यापर्यंत प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाला मिळणार ट्रेनिंग, प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाला मिळणार प्रशिक्षण, प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाला मिळणार मार्गदर्शन. आणि हे मार्गदर्शन असणार उत्पादनापासून विक्रीपर्यंत, म्हणजे प्रोडक्शन पासून मार्केटिंग पर्यंत, ज्यामध्ये आपण feed management, shed management, vaccine management, incubator management, chick management आणि सोबतच मित्रांनो मार्केटिंग मॅनेजमेंट या पद्धतीनं काम करणार की ज्यामुळे आपल्या मनात एकही शंका उरणार नाही. आणि जगातील सर्वोत्तम सर्वोत्कृष्ट व्यवसाय जो आहे गावरान कुक्कुटपालनाचा, हा लाखोंचा निव्वळ नफा तुम्हाला कमावून दिल्याशिवाय राहणार नाही. जर या व्यवसायातून तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर उचित मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. आणि हे मार्गदर्शन जर पाहिजे असेल तर तुम्ही तात्काळ संपर्क साधू शकता चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर, जिथं लखन सर फोन उचलतील. तुम्हाला तुमचा नाव, पत्ता आणि पिनकोड व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर पाठवायला सांगतील. तुम्ही हा संपूर्ण फुलफिल ऍड्रेस वगैरे पाठवला की मग त्यानंतर माझा फोन पे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ eight two six five zero double eight four six zero बयासी पैसष्ट झिरो अठ्ठासी चारशे साठ हा या ठिकाणी पाठवला जाईल. त्यावरती फक्त पाचशे रुपये पाठवायचे, म्हणजे फक्त हे पाचशे रुपये मासिक शुल्क असणार आहे, ज्यामुळे तुम्हाला हक्काचा त्या ठिकाणी डॉक्टर मिळणार आहे, तुम्हाला हक्काचा मॅनेजमेंट करून देणारा माणूस मिळणार आहे, ज्यामुळे उत्पादनापासून विक्रीपर्यंत तुम्हाला ताण राहणार नाही, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यासाठी काय अडचण राहणार नाही. खऱ्या अर्थानं मी म्हणू शकतो की या ठिकाणी लक्ष्मी दारात उभी आहे, फक्त मार्गदर्शनाची सहाय्यता घेऊन हे दार उघडायचे आणि हे मार्गदर्शन घेऊन जर दार उघडलं तर मित्रांनो तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून या ठिकाणी कोण कोणीही वंचित करू शकणार नाही. काय लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा आहे? जर होय तर मित्रांनो तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. आणि ट्रेनिंग कशी दिली जाते तर दुपारी तीन ते आठच्या दरम्यान लखन सर तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देतात आणि दर रविवार सात ते नऊ आपलं सेशन असतं, ज्यात पहिल्यांदा लेक्चर, मग पुढच्या आठवडाभर हवामान कसं राहणार यासाठी वेदर बुलेटिन आणि मग प्रश्न उत्तर, ज्यामुळे एकही प्रश्न शिल्लक राहत नाही, ज्यामुळे डाऊट शिल्लक राहणार नाही, तर लाखोंचा निव्वळ नफा मिळवण्यापासून कोण आपल्याला रोखणार? मग अशा परिस्थितीमध्ये काय तुम्हाला आमच्यासोबत काम करायचंय? माझ्याकडून होकार आहे या रविवारी आपली भेट होण्यासाठी. तुम्ही तुमच्या उदय सरला आता त्या ठिकाणी बोलू शकता, तुम्ही तुमच्या उदय सर सोबत संपर्क साधू शकतात. फक्त कॉल करायचा आता चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वरून घ्यायचे रजिस्ट्रेशन करून मित्रांनो. आता ही गोष्ट झाली ट्रेनिंग बद्दल, आता मूळ विषयाकडे येऊयात मित्रांनो. ज्यांना ट्रेनिंग घ्यायचंय, ज्यांना या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा आहे त्यांनी संपर्क साधा मित्रांनो चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर.
आता मुख्य मुद्दा काय होता, मुख्य विषय काय होता की गावरान कुक्कुटपालनात सर्वात जास्त फायदा कशात, अंडे विकण्यामध्ये का पिल्ले विकण्यामध्ये? तुम्हाला डायरेक्ट या ठिकाणी उत्तर देतो. बघा मित्रांनो, पॉइंट मध्ये समजावून सांगतो. शंभर अंडे जर आपण या ठिकाणी खरेदी करायचं म्हटलं तर आजचा अंड्यांचा बाजारभाव काय मित्रांनो, दहा रुपये, कुठं सात आठ रुपये, नऊ रुपये असं सोडून द्या. पण शंभर अंडे खरेदी करायला लागणारा खर्च एक हजार रुपये, कारण दहा रुपयाचा रेट पकडला. ही शंभर अंडे आपण असं गृहीत धरू की आपण आपल्या फार्ममधून विकली, किती रुपये आले हो? एक हजार रुपये आले. आता ह्या शंभर अंड्यांना काय करायचंय मित्रांनो, या ठिकाणी इन्क्युबेटर मध्ये टाकायचंय, एकवीस दिवस वाट बघायची, मग त्यातून साठ ते ऐंशी पिल्ले निघतील, सरासरी सत्तर पकडून चला. तर ही सत्तर पिल्ले एक दिवसाची असली, गुळ पाणी पाजलं नाही तर मॅरेक्सचं लसीकरण केलं आणि विक्रीस काढली तर मित्रांनो पन्नास रुपयाला पिल्लू जातंय. आणि या ठिकाणी सत्तर गुणिले पन्नास म्हणजे तीन हजार पाचशे रुपये तुमच्या हातात पडतात, ज्यातून लाईट बिल वगैरे वगैरे शे दोनशे जाईल. पण मी काय म्हणतो पाचशे रुपये जाऊ द्या, किती रुपये उरतील मित्रांनो, तीन हजार रुपये उरतील. म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो या ठिकाणी की जर शंभर अंडे विकली तर हजार रुपये मिळणार, या शंभर अंड्यातून सत्तर पिल्ल तयार करून विकली तर कमीत कमी तीन हजार रुपये मिळणार, म्हणजे तीन पट जास्त फायदा या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. मग अंडे विक्रीतून जास्त फायदा का पिल्ले विक्रीतून? तर शंभर टक्के अंडे विक्रीपेक्षा पिल्ले विक्रीत जास्त फायदा आहे. पण आपल्याच्यानं पिल्ले विक्री होती का हे बघूनच मित्रांनो पिल्लाच्या बॅचेस काढून विक्रीच्या क्षेत्रात आपण उतरावं, एवढीच आपणास कळकळीची विनंती. त्याबरोबरच मित्रांनो, जर तुम्हाला या व्यवसायात लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे तर फक्त अंडे विकून चालणार नाही, अंडे पण विका. शिल्लक राहिलेल्या अंड्यातून पिल्ले काढून एका दिवसाचं पिल्लू पन्नासला विका, एका महिन्याचं शंभरला विका. अहो कोंबडी चारशे पाचशेला जाती, कोंबडा सात आठशेला जातो. जो कुक्कुटपालक बांधव अंडे विकतो, पिल्ले विकतो, कोंबडी कोंबडा विकतो तो कधीच अयशस्वी होऊ शकत नाही. त्याला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकत नाही. एवढं खरं अंडे विकण्यापेक्षा पिल्लं विकून जास्त फायदा मिळतो. पण आपल्याला जर ग्रोथ करायची असेल ऑल ओव्हर तर त्या ठिकाणी अंडे, पिल्ले, कोंबडी, कोंबडा सगळं विकावं लागेल, तरच आपल्याला मिळेल लाखोंचा या ठिकाणी फायदा. मग अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं की गावरान कुक्कुटपालनात सर्वात जास्त फायदा कशात, अंडे विक्रीमध्ये का पिल्ले विक्रीमध्ये? आणि याच तर बारीक सारी गोष्टी असतात जिथं आपण चुकतो आणि या चुका तुमच्याच्यानं होऊ नये म्हणून आपण घेऊन आलो आहोत चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या गावरान कुक्कुटपालक बांधवांसाठी ट्रेनिंग प्रोग्राम. होय मित्रांनो, रायझिंग स्टार परभणी प्रस्तुत करत आहे ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम. या ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये जॉईन होऊन आपण लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतात, कारण खाद्याचा खर्च करणं कमी आमची जबाबदारी. या ठिकाणी कोंबडीवर आजार येण्या अगोदर लसीकरण करणं आमची जबाबदारी, कोंबडीवर आजार आल्यानंतर औषधोपचार करणं आमची जबाबदारी, इन्क्युबेटरचा वापर करून पिल्ले उत्पादन तयार करणं आमची जबाबदारी. तयार झालेल्या मालाला रायझिंग स्टार परभणी मार्फत मार्केट मिळवून देण्यासाठी मदत करणं ही देखील आमची जबाबदारी. म्हणजे मित्रांनो, उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळं सगळं तुम्हाला या ठिकाणी शिकवलं जाईल, समजावून सांगितलं जाईल व सगळा सपोर्ट तुमच्या मागे राहणार. आमची टीम तुम्हाला सपोर्ट करणार. यामुळे या उदय सरांशी बोलून या उदय सरांच्या मार्गदर्शनाखाली जर लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल, भाग्य बदलायचं असेल तर हा उदय जो आहे मित्रांनो तुमच्या नशिबाचा सूर्योदय करणार आहे. पण यासाठी एक काम करायचंय, चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर कॉल करायचा आहे. तिथं तुम्हाला लखन सर सगळी माहिती समजावून सांगतील. मग त्यांच्या म्हणण्यानुसार तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर आपला नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड पाठवायचा आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ eight two six five zero double eight four six zero बयासी पैसष्ट झिरो अठ्ठासी चारशे साठ हा नंबर दिला जाईल. यावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचे आणि लाभ घ्यायचा आहे त्या संधीचा की जी संधी दारात असणाऱ्या या लक्ष्मीला आत प्रवेश करून देण्यासाठी मार्गदर्शनाच्या रूपेन रूपानं हा दरवाजा उघडण्यासाठी तत्पर आहे. काय तुम्ही माझ्यासोबत जोडले जाणार? माझी तर तीव्र इच्छा आहे तुम्हाला मार्गदर्शन करण्याची. आता काय आपली इच्छा आहे या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याची? तर उचित मार्गदर्शनासाठी तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. आणि मार्केटिंगमध्ये आपणास मदत व्हावी म्हणून आम्ही छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप बनवून ठेवलेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत आपण सामील होऊ शकता. त्यासाठी व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपण आपलं पूर्ण नाव, पत्ता व पिनकोड टाईप करून पाठवून देणार. आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवून तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ सामावून घेतल्या जाईल आणि ही प्रोसेस मोफत आहे, लक्षात ठेवा. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ होता तुमच्या प्रश्नाचं उत्तर देणारा की गावरान कुक्कुटपालनात सर्वात जास्त फायदा कशात, अंडे विकण्यामध्ये का मग पिल्ले विकण्यामध्ये? आशा करतो तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. काही प्रश्न शिल्लक असतील तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून तात्काळ उत्तर देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला जाईल. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील.
तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.